तर मित्रांनो, मराठा समाजाचे नेते अशी ओळख निर्माण झालेले मनोज जरांगे पाटील हे रविवारपासून पुन्हा एकदा चर्चेत आलेले आहेत. खरं तर देवेंद्र फडणवीस यांनी मला ठार करण्याचा डाव आखलेला आहे असा गंभीर आरोप हा त्यांनी तेव्हा केला होता. अशात मनोज जरांगे पाटील हा फ्रॉड माणूस आहे असा आरोप त्यांच्यावर एका जुन्या सहकार्याने हा केला आहे. तसंच मागील अठरा वर्षांचा त्यांचा इतिहास जाणून घ्या असं म्हणत मनोज जरांगे पाटील प्रसिद्धीसाठी हपापलेले असल्याचं त्यांनी म्हटलेले. मग अशात हा व्यक्ती कोण आहे, त्याने मनोज जरांगेंवर काय काय आरोप केलेत आणि तसेच मराठा समाजाला सरकारने जे दहा टक्के आरक्षण दिलेले त्या विरोधात कोर्टात एका व्यक्तीने याचिका दाखल केली, त्यामुळेच हे आरक्षणसुद्धा रद्द होऊ शकतं. मग हे होऊ शकतं का याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओत आपण पाहणार आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मग सर्वात आधी मनोज जरांगे यांचे एकेकाळचे जवळचे सहकारी असणारे कोण व्यक्ती ज्यांनी मनोज जरांगेंवरच आता खूप मोठमोठे आरोप केलेत याबद्दल पाहूयात. तर खरं तर याबद्दल बोलायचं झालंच तर मनोज जरांगे यांचे एकेकाळचे जवळचे सहकारी बाबूराव वाळेकर यांनी पत्रकार परिषद घेत हे काही आरोप केलेले आहेत. तर यात त्यांनी काय म्हटलं याबद्दल बोलायचं झालंच तर यात ते म्हणाले की मनोज जरांगेंसह मी सतरा ते अठरा वर्षांपासून काम करतो आहे. हा माणूस समाजाची दिशाभूल करतोय. दोन हजार अकराला त्यांनी एक संघटना उघडलेली, मी त्या संघटनेत होतो. कोपर्डी बलात्काराची घटना घडली त्यावेळी जरांगे यांनी एक बैठक घेतली होती. आम्हाला भावनिक करण्याचं काम केलं, पीडित मुलीला न्याय द्यायचा असं म्हणाले. तर त्या बैठकीला आम्ही दहा ते बारा जण होतो. आरोपीवर हल्ला करायचा असं त्यांनी सांगितलं. आम्हाला मढी या ठिकाणी एका रेस्ट हाऊसवर ठेवलं. आमच्यातले अर्धे लोक मागे फिरले तर आरोपी अहमदनगर कोर्टात आला. आम्ही चौघे चार दिशांना होतो. मनोज जरांगे एका बाजूला उभे होते. आम्ही चौघांनी आरोपीवर हल्ला केला. त्यावेळी जरांगेंनी तिथून पळ काढला असा आरोप बाबूराव वाळेकर जे जवळचे सहकारी आहेत त्यांनीच केलाय. तर याशिवाय मनोज जरांगेंनी आतापर्यंत दहा ते बारा लोकांचे संसार उद्ध्वस्त केलेले आहेत. आम्ही तुरुंगात गेलो आणि प्रसिद्धी यांनी मिळवली. आम्ही तुरुंगात होतो पण आम्हाला काहीही मिळालं नाही. माझ्याकडे भयानक पुरावे आहेत, वेळ आली तर ते देखील मी उघड करेन असा इशारासुद्धा वाळेकर यांनी दिलाय. तर मनोज जरांगेंच्या आमिषाला कुणी बळी पडू नका. मनोज जरांगे दोन हजार एकोणीसपासून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत. हा माणूस हारतुरे आणि सत्कार याच्यासाठी भुकेला आहे. आत्महत्या ज्या गावात झाली तिथे जायचं आणि लोकांकडून सत्कार घ्यायचे असे त्याचे उद्योग आहेत. मनोज जरांगेने राष्ट्रवादीच्या एकाही नेत्यावर आरोप केलेला नाहीये. मराठा समाजाला ढाल करतात आणि प्रसिद्धी मिळवतात. राजेश टोपे दोन हजार एकोणीसला यांना भेटले होते. आत्ता आंदोलन सुरू असताना राजेश टोपे आणि त्यांची गुप्त बैठक ही झाली होती असा आरोपसुद्धा वाळेकर यांनी सुद्धा हा आता केलेला आहे. तर याशिवाय मनोज जरांगे पाटील यांनी आमची जिंदगी बर्बाद केली. स्वतःला मोठं करण्यासाठी हा पाटील समाजाला भावनिक करून नाटकं करतो नाकातून रक्त खोटं आणलं होतं. रास्ता रोकोमुळे तरुण पोरांवर गुन्हे दाखल झाले. कोण देणार त्यांना आता नोकरी? समाजाचं प्रामाणिक काम करणाऱ्यांची ढाल म्हणून वापर केला. आमच्यावर गुन्हे दाखल झाले, तुमच्यावर एकही गुन्हा का नाही? कुणी त्यांच्या विरोधात बोललं तर ट्रॅप रचला असं बोललं जातं. तर राजेश टोपे यांच्या घरात बैठक घेतली आणि पंधरा मिनिटात दगडफेक झाली. महिलांची ढाल बनवली, आम्हाला दगडफेक करायचा निरोप दिला होता असं सुद्धा यांनी सांगितलं. मनोज पाटील राष्ट्रवादीचंच काम करतात, आम्हालाही करायला लावायचे. राजेश टोपे यांच्यासाठी काम करतात, आजही त्यांच्यासोबत जे आहेत ते राष्ट्रवादीचेच आहेत, असे गंभीर आरोप बाबूराव वाळेकर यांनी जवळचे सहकारी असून सुद्धा जरांगे पाटील यांच्यावर केलेले आहेत. त्यामुळेच यातून बरंच काही उघडकीस हे समोर आलेले आहे, ज्यामुळेच मनोज जरांगे पाटील यांच्या अडचणी आता वाढत चालल्यात. पण आता याशिवाय पाहिलं तर अजय बारसकर यांनी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांच्यावर काही आरोप केलेले आहेत. मग ते कोणते याबद्दल बोललो तर ते बोलले, मराठा आरक्षण मिळावं या संदर्भात आमची भूमिका असून जरांगे यांच्या आंदोलनामुळे मराठा आरक्षण हे मिळालं, मात्र त्यांच्या अंतर्गत दुर्गुणामुळे मराठा आरक्षणाला तडा गेला, अशी टीका अजय बारसकर यांनी मनोज जरांगे यांच्यावर केलेली. तर बारसकर यांनी मराठा आरक्षणासाठी लढत असल्याचं म्हटलेले. तर ते म्हणाले की गुणरत्न सदावर्ते यांच्या विरोधात देखील आम्ही लढलेलो आहे. त्यांचं म्हणणे आहे की खुल्या प्रवर्गावर अन्याय होतो, मात्र त्यांना कोणी वकीलपत्र दिलेलं नाही. एकीकडे गुणरत्न सदावर्ते आणि दुसरीकडे कोटी मराठे आहेत. गुणरत्न सदावर्तेंविरोधातील लढाई ही आम्ही सुरू ठेवणार आहे. सदावर्ते हे मराठा द्वेषी आहेत. काहीही प्रश्न आला की खुल्या प्रवर्गावर अन्याय होतो असं म्हणतात. त्यांना कोणी वकीलपत्र दिले आहे का? एकट्या माणसाने आरक्षण रद्द केलं आहे. आरक्षणाचं रक्षण हे केलं पाहिजे होतं. कायदेशीर मुद्द्यांवर आपण लढले पाहिजे. आमची हयात फडणवीस यांच्या विरोधात गेली, मग आम्ही सरकारचा माणूस कसा? मी मराठा समाजाचा माणूस आहे, अशात मला जीवे मारण्याची धमकी दिली तरी जनजागृती मी करणार असंही ते म्हणाले. तर बारसकर पुढे म्हणाले, जितका खर्च आम्ही कायदे तज्ज्ञांवर खर्च केला नाही तितका खर्च फुलांवर आणि जेसीबीवर झाला. तर दोन हजार एकोणीसपासून त्यांना पाठिंबा देण्यात आला, तेव्हापासून ते राष्ट्रवादीत आहेत. आता जरांगेंसोबत आहेत ते सर्व राष्ट्रवादीचे आहेत. गळ्यात कवड्याच्या माळा टाकून लोकांना हात दाखवतात, हा तुऱ्यांसाठी हा माणूस भुकेला आहे असं सुद्धा बारसकर हे सुद्धा म्हणालेले आहेत. पण मग आता मराठा आरक्षणाविरुद्ध कोणी कोर्टात याचिका दाखल केली ज्यामुळे दहा टक्के आरक्षण सुद्धा रद्द होऊ शकतं. याबद्दल बोललो तर खरं तर मराठा समाजाला शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये दहा टक्के आरक्षण देण्याचा राज्य सरकारचा निर्णय हा राजकीयदृष्ट्या प्रेरित असल्याचा दावा करून त्याला शुक्रवारी उच्च न्यायालयात आव्हान हे देण्यात आलेले. खरं तर सरकारचा निर्णय रद्द करण्याची आणि याचिका निकाली निघेपर्यंत निर्णयाच्या अंमलबजावणीला स्थगिती देण्याची मागणीसुद्धा याचिकाकर्त्यांनी ही केलेली. तर उच्च न्यायालयाने निवृत्त न्यायमूर्ती सुनील शुक्रे यांच्या अध्यक्षतेखालील राज्य मागासवर्गीय आयोगाने मराठा समाजाच्या सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपणाचा अहवाल सादर करून मराठा समाजाला सरकारी नोकऱ्या आणि शिक्षणात दहा टक्के आरक्षणाची शिफारस केली होती. तर या अहवालाच्याच आधारे सरकारने मग मराठा समाजाला सरकारी नोकऱ्या आणि शिक्षणात स्वतंत्र दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय हा जाहीर केला होता.
मात्र शुक्रे यांच्या अध्यक्षतेखालील मागासवर्ग आयोगाने सादर केलेल्या अहवालालाही रद्द करण्याची मागणी वकील जयश्री पाटील, गुणरत्न सदावर्ते, शंकरराव लिंगे आणि राजाराम पाटील यांनी याचिकेद्वारे ही आता केलेली. त्यामुळेच हे आरक्षण रद्द होणार का काय असा प्रश्न उपस्थित होतोय. तर आयोगाचा अहवाल वैज्ञानिक अभ्यासावर नाही तर सामान्य निर्णय आणि उथळ निष्कर्षांवर आधारित आहे. मराठ्यांना शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण देण्याची आवश्यकता दर्शवणारी कोणतीही सांख्यिकी माहिती आयोगाकडे उपलब्ध नव्हती असा दावासुद्धा याचिकाकर्त्याने अहवाल आणि त्या आधारे देण्यात आलेलं आरक्षण रद्द करण्याची मागणी करताना हा केलेला आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्याची आयोगाची शिफारस ही राज्यातील आरक्षणाची विहित मर्यादा ओलांडणारी आणि घटनेचे उल्लंघन करणारी असा दावाही याचिकेत करण्यात आलेला आहे. याशिवाय मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी एकीकडे तीव्र होत असतानाच दुसरीकडे राज्य मागासवर्ग आयोगाच्या आधीच्या सदस्यांनी राजीनामा दिला आणि निवृत्त न्यायमूर्ती शुक्रे यांच्या अध्यक्षतेखालील नवा आयोग स्थापन करण्यात आल्याकडेही याचिकेत लक्ष वेधण्यात आलेले. तसेच सरकारी नोकरी भरतीत आणि शिक्षणात या निर्णयाच्या आधारे आरक्षण देण्याच्या जाहिराती प्रसिद्ध करण्यात आल्या असल्यास त्यांनासुद्धा स्थगिती देण्याची मागणी ही यात केलेली आहे. तर मग अशा काही पद्धतीने जरांगेंवर हे आरोप काही केले जातात आणि मराठा आरक्षण रद्द करण्यासाठी याच काही लोकांनी याचिका दाखल केलेली. तर मग यावर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि मित्रांनो, याशिवाय शिवसेनेतील कोणते ते नेते आहेत ज्यांच्यामुळे एकनाथ शिंदे अडचणीत येत आहेत याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पहा.